कृपा करें. धन्यवाद.
हरी हर. बोला पंचमुखे गौरा पार्वती
हर हर महादेव.
हो आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो,
आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो.
हो आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले रे भगतो आगे बढ़ो,
आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो.
हो भोले के भगतो आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो,
भोले के भगतो आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो.
हो भोले के भगतो आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो,
भोले के भगतो आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो.
हो आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो, आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे
बढ़ो. आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो. आगे बढ़ो रे आगे बढ़ो, भोले के भगतो आगे बढ़ो.
पारी कोटोल रायले, अरे कोथा कोटून रायले. म्हणून काय म्हणतो भक्ता? हो श्री गणेशाय नमः, भोले के गुण गातो.
वा.
ओम नमो ज्ञानेश्वरा श्री गणेशाय नमः.
ओम नमो ज्ञानेश्वरा श्री गणेशाय नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा श्री गणेशाय नमः.
हो हो, ओम नमो ज्ञानेश्वरा श्री गणेशाय नमः. बोलेचे गुण गातो, चुका भूल करशील क्षमा.
तुका बोल करते
बोले
बोले गुण गातो तुका बोल करते देवा.
अरे भोलेचे गुण गातो
वाजीवा
आणि भोलेचे गुण गातो. अरे ओम नमो ज्ञानेश्वरा श्री गणेशाय नमः. बोलेचे गुण गातो, चुका भूल करशील क्षमा.
बोले गुण गातो तुका बोल करते देवा.
हरी हो
तुका बोल करते देवा.
हो देवा अकोल्या जिल्ह्याचे आणि सर्व भक्त जाते देवा.
वा वा.
देवाच्या अकोल्या गावाचे सर्व भक्त त्या नागदहराला जाते
जय हो.
आणि त्या नागदहराच्या यात्रेमध्ये काय असते भगवंत ऐका. हो या श्रावण मासात
वाजीवा.
आणि पाणी रिम झिम पडते
वा वा.
आणि भोळ्या शंकर माझा देवा, देवा तो पाशी बसते.
देवा तो पाठी बसते.
हरी हो.
देवा भोळा शंकर देवा, देवा तो पाठी बसते.
हे या श्रावण मासात
जय हो.
आणि सरी पावसाच्या पडते आणि भोळा शंकर माझा देवा, देवा तो पाशी बसते.
देवा तो पाठी बसते. भोळा शंकर देवा, तो पाठी
सर्व भक्त त्या नागद्वाराच्या यात्रेला जाता भगवंता आणि त्या देवाला काय म्हणतात? ते जिबलाबाई आपल्या गावामध्ये होती आणि त्या देव जिबलाबाईला त्या देवावर विश्वास नव्हता. आणि पहा भगवंता, त्या भगवंताची लीला. आणि एक खून हो का देवा, आणि देवा नाग दारी गेला.
देहो.
आणि तेव्हा त्या देवाला काय म्हणू लागला भगवंता? तेव्हा त्या भगवंताला म्हणू लागला, हो हो जीता हूँ शिव के लिए, शिव के लिए मरता हूँ, बस तू ही शिव है जिसे.